हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज तुमच्यासाठी मी पुन्हा एकदा छानशी रेसिपी घेऊन आलेली आहे, मटर पनीर. अगदी सोप्या सोपी आहे, काही कठीण नाही. दिसायला तुम्हाला खूप छान हॉटेलसारखी दिसते. हो, हॉटेलसारखीच झालेली होती आणि खूप सुंदर झालेली होती. तर तुम्ही एक्सायटेड आहात माझी रेसिपी बघायला? तर चला, कशा पद्धतीने आणि एकदम सोप्या सोप्या जे मसाले आहेत त्याच्यामध्ये केलेली आहे ते तुम्हाला मी दाखवेन. तर माझ्या रेसिपीकडे आपण कंटिन्यू राहूया. तर सर्वात आधी मटर पनीरचा बादशाह म्हणजे किचन किंग. किचन किंग मसाला घेतला आहे, मटर घेतलेत, हे मी बॉईल केलेले आहेत आणि पनीर आहे पाव किलो, कश्मीरी लाल मिरची पावडर आहे, आपला घरातला मसाला थोडाच यूज केलेला, 2 कांदे, 2 टोमॅटो आणि काजू, जेवढे तुम्हाला मनाला वाटेल तेवढे तुम्ही घेऊ शकता. आता मी हे अंदाजाने घेतलेले. 3 हिरव्या मिरच्या, लसूण आणि छोटासा अद्रकचा तुकडा आणि ही मलई आहे दुधावरची, जी आपली साय असते ना ती साय अशी मी काढून घेतलेली. चांगलं दूध गरम केलेलं होतं तर मस्तपैकी वरती साय होती ती काढून घेतलेली. सो असं हे सिम्पल असं हे असं साहित्य आहे आणि आपलं घरच्या मसाल्यामधलं हळद आणि मीठ आणि घरचा मसाला तुम्हाला यूज करायचा असेल तर करू शकता. मटर मी मीठ टाकून बॉईल करून घेतलेले, कारण मटर गोड असतात, सो जरा मीठ टाकून ते छान लागतात, म्हणजे टेस्ट जरा वेगळी येते, करून बघा. तर आता मी हे कांदे आहेत ना ते असे कापून घेणार आहे. जास्त बारीक चॉप करायचे नाहीत कारण आपल्याला ग्रेव्ही करायची आहे. सो कांदा, टोमॅटो, पुढे तुम्हाला कळेलच, म्हणजे मिरची, लसूण, अद्रक हे सगळं, काजू पण, हे सगळं तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आणि आपल्याला त्याची प्युरी करायची आहे, म्हणजे पेस्ट करायची आहे. सो असं मी कांदे उभे उभे कापून घेणार आहे. कोण कोण 4 भाग करून त्याच्या पाकळ्या काढून करतं, पण मी कसं उभा उभा का कापते कारण पटकन शिजायला पाहिजे म्हणून. आणि हे सगळं शिजवताना ना, फ्राय करून घेताना मीठ टाकायचं आहे, तुम्हाला कळेलच मी मीठ टाकलेलं होतं. सो असं आता करून घेणार आहे, कापून घेते. टोमॅटो पण छान धुवून घेतलेले होते. तुम्हाला वाटेल धुवून नाही घेतलेत, पण धुवून घेतलेले होते.
आणि हां, आमचा घरचा जो आगरी मसाला आहे तो म्हणजे मी छोटा खूप कमी चमच टाकलेला होता, जास्त मी काश्मीरी लाल मिरची पावडरमध्येच केलेलं होतं, पण चांगलं झालेलं, एकदम मस्त टेस्ट होती. मी पुरीसोबत, ह्याच्यासोबत पुरी केलेली होती, कारण धैर्याला मटर पनीर खायचं होतं. तर तो मला बोलला का मम्मा पुरी कर, तुम्ही रोटी चपाती कशाबरोबर पण खाऊ शकता, भाकरी सोडून, कारण भाकरीवर एवढी टेस्ट नाही लागणार. सो त्यामुळे आता हे कांदे मी असे छान उभे उभे कापून घेतलेत. उभे उभे कापून घेतले ना तर पटकन शिजतात झाकण ठेवल्यावर. तर हे बघा असं छान असं रेडी आहे. आता पनीरचे, हां, लगोलग तुम्ही पनीरचे पण तुकडे करून घेऊ शकता. आता हा पाव किलो पनीर होता, तर तुम्हाला कसं पाहिजे, एकदम बारीक चॉप तुकडे पाहिजेत का कसं पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही कापून घेऊ शकता. मी तर असे थोडेसे मीडियम साईजमध्येच कापलेले, जास्त बारीक पण नाही, कारण ते खाताना दिसले पाहिजे. मटर पनीरमध्ये पनीरच दिसला नाही, बारीक बारीक चॉप करून ठेव म्हणजे हे केला तर काय फायदा तो, पनीर शोधायला लागेल, मटरपेक्षा पनीर कमी म्हणून. कधी पण आहे ना असा सुट्टा पनीर आणा, पॅकेटमधला आणू नका, कारण पॅकेटमधला जो पनीर असतो ना तो फ्राय करताना ना चिकटतो. हा चिटकत नाही, पण हा चांगला असतो, फ्रेश असतो. आता मी जेव्हा हा फ्राय केलेला होता ना तेव्हा मी घाई केली पलटी मारायची, कारण ह्याला ना जेव्हा आपण तेलात टाकू ना ह्या पनीरला तेव्हा तो <coughs> असा पटकन परतवायचा नाही, परतवला ना पटकन का तो हे होतोय. बघा आता मी तेल गरम करत ठेवले, पहिले पनीर मी फ्राय करून घेणार आहे. तर म्हणजे तेल आहे ना तिथे सांडलेलं होतं खूप. तर आता मी पनीर आहे ना घाई केली पलटी मारायची. तेल चांगलं गरम झालेलं असेल ना, हे बघा पनीर मस्त तेलात तो बघा छान तरंगत होता, पण माझ्या मस्तीपायी घाई ना मला. आता चांगला असा परतून घेईल तर तेव्हा एक साईड ना जेव्हा अशी थोडीशी ब्राऊन दिसत आली ना का मग तो पलटी मारायचा, काय घाई नाही करायची. हा सुट्टा पनीर घेतला ना हा फ्रेश असतो. पॅकेटमधला पनीर खूप दिवसाचा असतो ना, सो तो एवढा म्हणजे टेस्ट एकदम आंबट आंबट लागते त्याची. ह्याची टेस्ट आंबट नाही लागत.
पनीर कोण कोण फ्राय करून टाकतं, कोण नाही टाकत, पण मला फ्राय केलेलाच आवडतो. जरा थोडीशी टेस्ट चांगली येते त्याला. अजून एक ऑप्शन, जर तुम्ही पनीर फ्राय करून झालं ना का तुम्ही त्या पनीर फ्राय केलेलं असतं त्याला ना थोडंसं किंचित मीठ आणि चाट मसाला लावून ठेवला ना पनीरला. हे बघा, हे बघा, मी ही माझी घाई बघा, हे बघा, आता इथे घाई केली मी आणि तिथे खाली चिकटला. काय बोलणार Shraddha, तरी पण बघा मस्ती कमी नाही. हे बघा, हे बघा, अगं बाई कशाला, धीर घे जरा, धीर घे. ते बघा, हाय तो बघा, तो जो सुटला आहे बघा, पहिला स्टार्टिंगला एक टाकलेला मस्त ब्राऊन झालेला, कारण तो अख्खाचा अख्खा निघाला. बाकीच्यांना बघा मी किती नंतर मला कळलं बाई जरा थांब, धीर घे, धीर घे. आता मी पूर्ण बघा, जेव्हा तो पूर्ण ब्राऊन ब्राऊन होईल तेव्हा मी हे बघा, आत्ता बघा चांगले सुटसुटीत झालेले होते मस्तपैकी. असे थोडेसे ब्राउनिश झाले का ते मग काढून घ्यायचे प्लेटमध्ये. माझी सकाळची पूजा झाली आहे, सो तुम्हाला बाजूला गायत्री मंत्राचा आवाज येत असेलच. तर आता मी हे काढून घेते एका प्लेटमध्ये. मग ह्याच तेलामध्ये ना आपले जे काजू, कांदा हे सगळं जे आहे, मिरची, लसूण हे सगळं फ्राय करून घ्यायचं आहे. एकाच कामामध्ये दोन दोन कामं होतात. सो हे बघा, हे जे माझ्या मस्ती पाहिजे चिकटलेलं होतं पनीर, तो पण आता काढून घेते. आणि आता ह्याच्यामध्ये आता मी बोलल्याप्रमाणे सगळं ॲड करणार आहे. ते बघा तुम्हाला दिसेल आता. कांदा, टोमॅटो आणि प्लेटमध्ये सगळं असं काढून ठेवलेलं आहे. मिरची, लसूण, काजू. सो असं छान परतून घ्यायचं आहे. थोडंसं हाय फ्लेमवर पहिले परतून घ्यायचं आणि मग नंतर मीठ टाकायचं. आता मी मीठ टाकेन बघा, ते बघा एकदम किंचित, जास्त असं भरून टाकू नका, कारण मीठ आपण कशासाठी टाकतो ते चांगलं परतून घेण्यासाठी, म्हणजे शिजतं पटकन मीठ टाकल्यावर. हाय फ्लेमवर तुम्ही परतू शकता, नाहीतर तुम्हाला एक थोडा वेळाने झाकण ठेवा, कारण टोमॅटो आणि कांदा शिजला पाहिजे ना म्हणून. कारण तेलावर आहे ना मिरची, लसूण हे सगळं पटकन शिजलं जातं, काजू पण. थोडा कांदा आणि टोमॅटो लवकर शिजत नाही, सो त्यामुळे एक 2 मिनटासाठी तुम्ही झाकण ठेवू शकता. हे बघा मी आता ठेवलं आहे. चांगली वाफ आली कारण मी मोठा गॅस केलेला होता. आता शिजलं आहे. माझा कॅमेरा सेटअप चाललेलं होतं, झूम आउट झूम आउट करते मी बघा. सो तुम्हाला दिसलं असेल चांगला टोमॅटो पण मेल्ट झाला आहे, मिरची पण चांगली शिजली आहे. मिरची टाकायची कारण तिखटपणासाठी. आपण काश्मीरी लाल मिरची हे तिखा लाल असतो तो तिखट नसतो, आपला घरचा मसाला तिखटच असतो माहिती आहे ना. सो घरचा मसाला जास्त यूज नाही करणार आहे त्यामुळे. आता मी हे पूर्ण झालं आहे तर आता मी काढून घेते आणि थंड व्हायला ठेवणार आहे. थंड झाल्यावर मग पूर्ण हे सगळं जे आहे हे मिक्सरमध्ये वाटून घेणार.
सोड.
आता हे पूर्ण जे झालेलं आहे ते थंड होऊन मी बघा त्याची पेस्ट केलेली आहे आणि कशी झाली आहे बघा, मस्त एकदम एकदम मऊसूत करायच्या, जरा पण दाणेदार ठेवायचं नाही असं. तर आता हे बघा माझी <laughs> कढईची अवस्था बघा, कारण मी ना मोठा गॅस केलेला आणि मिक्सरला वाटत बसलेली, सो त्यामुळे पण मी ते उरलेल्या तेलामध्ये बघा अजून एक काम केलं आहे. आता फोडणीला घालेन मी हे. तर तुम्हाला वाटत असेल अरे हे करपलं आहे, असं काय नाही, करपलं विरपलं काय नाही आहे, तुम्हाला आता कळेलच. चांगलं असं मी तेलामध्ये परतून घेणार आहे हे जे वाटलेलं आहे मिश्रण. मग नंतर थोडंसं हे याच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये परत पाणी ॲड करायचं आहे, कारण ग्रेव्ही शिजवण्यासाठी आपल्याला पाणी लागेलच, कारण जास्त पातळ नाही करायचं आहे, थोडंसं मीडियम असं घट्ट असं करून घ्यायचं आहे. तर मी पाणी आणायला गेलेली होती, तिथे पाणी घेतलं आहे आणि आता हे मी पूर्ण असं ना छान असं फ्राय करून घेणार आहे. कमी गॅसवर करायचं आहे, मीडियम गॅसवर. चांगलं असं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं. मी ना बघा जे पहिलं तेल वापरलेलं होतं ना पनीर फ्राय करताना, तेच तेलामध्ये, ह्याच्यामध्ये दुसरं तेल काहीच ॲड केलेलं नाही आहे. त्याच तेलामध्ये माझे कांदे टोमॅटो पण फ्राय झाले आणि आता ही भाजी पण होणार आहे. सो बघा तुम्ही किती अंदाजाने टाकायचं आहे ते. आता हे बघा ह्याला ना चांगलं तेल सुटलेलं आहे, कारण ऑलरेडी सगळं शिजवलेलं होतं ना म्हणून. तर आता मी हे हळद ॲड केलेली आहे आणि हिंग थोडंसं, त्यानंतर धनेजिऱ्याची पावडर ॲड करायची 1 चमच. तर आणि वाटलं तर तुम्ही घरचा मसाला ॲड करू शकता, अदरवाईज नाही केलं तरी चालेल, काही हरकत नाही. पण कारण आपण ऑलरेडी वाटणामध्ये मिरची घेतलेली होती. हां, पण ह्याला कलर येण्यासाठी ना कश्मीरी लाल मिरची ॲड करायची, जी मी बोललेली तुम्हाला. आता मी हे पाणी ॲड केलं आहे कारण खूपच ग्रेव्ही घट्ट घट्ट होती, सो त्यामुळे धैर्याला तर खूप धैर्याने तर ना ही मटर पनीरची भाजी आहे ना ही दुसऱ्या दिवशी स्कूलला पण नेलेली, म्हणजे एवढी त्याला आवडलेली. पुरी त्याला सकाळी मी करून दिलेली गरमागरम टिफिनला न्यायला, एकदम हॉटेलसारखी क्रीमी क्रीमी झालेली मस्त, तुम्हाला हे दिसतच असेल.
त्याच्या ग्रेव्हीवरनं. आता मी ह्या काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ना ती ॲड केली, कारण कलर छान येण्यासाठी. पण ग्रेव्हीचा कलरच बघा ना किती मस्त आला आहे. हे बघा, चांगलं ना काश्मीरी लाल मिरची मसाला आहे ना तो चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला ना हळूहळू हळूहळू कलर येतो. तुम्हाला थोड्या वेळाने कलर आलेला कळेलच ग्रेव्हीला, कारण शिजताना तिला कलर येतो. हे बघा, आत्ता लास्टला हा जो मसाला आहे किचन किंग मसाला, हा क्वचित भाज्यांना यूज, म्हणजे फळभाज्या असतात ना त्या फळभाज्यांना हा किचन किंग मसाला यूज करून बघा, खूप भाजी टेस्टी. हॉटेलवाले हाच मसाला यूज करतात. मस्त ग्रेव्ही झाली बघा छान. मेन आहे ना मटर पनीरची ग्रेव्ही जर छान झाली असेल ना, मटर पनीर किंवा काही पण शाही पनीर काही पण असेल ना, त्याची ग्रेव्ही जर छान रेडी असेल ना तर भाजीला टेस्ट खूप छान येते. सो हे बघा, लास्टला मी अशी छान अशी मलई आहे ना ही दुधावरची साय, ती छान अशी फेटून घेतलेली आणि आता हे टाकल्यावर तर अजून वेगळी छान टेस्ट पण आली आणि कलर तर ग्रेव्हीला अजून खूप सुंदर ग्रेव्हीला कलर आलेला हॉटेलसारखा. कारण बाहेरून मी विचार केला फ्रेश क्रीम आणण्यापेक्षा घरातली माझ्या फ्रेश क्रीम आहे ती का नाही यूज करू, आहे की नाही. सो हे बघा मस्त असं मला वाटलं बरं चल पाणी टाकते, कारण खूपच घट्ट घट्ट झालेलं होतं. आणि आता शेवटला मी मीठ टाकणार आहे, तुमच्या चवीनुसार अंदाजाने तुम्ही टाकू शकता. छान असं उकळी यायला पाहिजे आणि हाय फ्लेमवर मग नंतर झाकण ठेवायचं. आता मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे 1-2 मिनटासाठी मोठा गॅस करून. आणि मग मटर आणि आपला बॉईल केलेले मटर आहेत आणि पनीर आहे ते ॲड करणार आहे. हे बघा चांगली उकळी आली आहे त्याला, ते बघा.
आता हा मटर ॲड करणार आहे. मटरला ना बॉईल करून घ्या आधी, म्हणजे कसं आहे जरा शिजला पण जातो आणि जरा मटरला ना मीठ टाकलेलं असतं त्यामुळे टेस्ट पण छान येते. कारण आता मटर आहे ना बेचव लागतो विदाऊट, म्हणजे असं ह्याला गोड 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 लागते ना म्हणून त्यामुळे. सो हे बघा मस्त फ्राय केलं आहे पनीर म्हणून त्याला जरा टेस्ट जरा कलर चांगला वाटतो भाजीला. सो बघा आता आपली भाजी रेडी झालेली आहे. आणि गाईज एवढी भारी झालेली ना खरंच, मी अशी तुम्हाला बोलते भारी झालेली भारी झालेली, पण खरंच सुंदर झालेली होती. कारण तिची जी ग्रेव्हीची थिकनेस होती ना ही खूप, म्हणजे जिरा राईस बोला प्लेन राईस बोला त्याच्याबरोबर पण खूप सुंदर लागलेली. सो त्यामुळे कशी वाटली माझी मटर पनीर रेसिपी, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.